पुन्हा एकदा आक्रमण होताना आपण बघतोय. मोरया वाशीचा तीन नंबरचा चढाईपटू आहे. एक दमदार अशी किक आपण बघतोय. आणि मला वाटतं मैदानाच्या बाहेर जातो तो ओमकार, सारखा आपल्या मैदानाच्या बाहेर आणि पिंट्या आपला सारखा आतमध्ये आणतोय. दरम्यान पुन्हा एकदा पिंट्या देवळे रेड मार्कवर आणि ओमकार मैदानात येतोय. दरम्यान आठ नंबरचा चढाईपटू पुन्हा एकदा आक्रमण होताना फुलोन संघासमोर दोन एक दोन दोन क्षेत्ररक्षण सजवलं गेलंय. महाराष्ट्राच्या लाल मातीतला मर्दानी खेळ, एक जबरदस्त बॉडी लँग्वेज त्याच्याकडे बघितल्यानंतर कळतं. एक जबरदस्त गिरकी घेतली होती, थोडीशी डिफेंडरला गाफील ठेवायचं, मागे सरसवायचा, हलकाच कटाक्ष टाकायचा आणि पुन्हा एकदा आपल्या स्टेपिंगवर बीट करण्याचा प्रयत्न होता. थोडासा मिस होतोय आणि हळूवारपणे आपल्या प्रांगणात सरकतोय. त्याला दाद देण्यासाठी पुन्हा एकदा रेड मार्कवर असेल. सहा आठ गुणफलकावर सामना सुरू आहे. आशिष आशिष कडून एक उत्तम असा खेळ बघायला मिळतोय. बोनस लाईन अटेंड करण्याचा प्रयत्न होता, जबरदस्त असा प्रयत्न. संयम बाद होतोय. राखीव क्षेत्राला स्पर्श झाला होता. आता मात्र सुपर टॅकल ऑन आहे आणि रेड मार्कवर पिंट्या देवळे. जर्सी क्रमांक दोन अचूक टिपला गेलाय. जर्सी क्रमांक आठ रेड मार्कवर येतोय. संयम बाद होतोय. राखीव क्षेत्राला त्याचा स्पर्श झाला होता. वन प्लस टू तीन गुण जात आहेत. असा ताबा घेताना आपण बघतोय. मोरया वाशी संघाचे सर्व डिफेंडर रेड मार्कवर पाचारण केला जातो. एक बहादर चढाईपटू.
शेवटचे चार मिनिटे. गुणांक स्थिती असे सहा चौदा चौदा सहा. ओ एम के करंबेळे चौदा गुण आणि सहा गुण आहेत मोरया वाशी संघाचे. सहा चौदा चौदा सहा असतानाच पुन्हा एकदा रेड मार्कवर येतोय एक जबरदस्त चढाई पटू, जर्सी क्रमांक दहा. कोणताही धोका नाहीये. आपल्या प्रांगणात सरकतोय, त्याला दाद देण्यासाठी असेल तीन नंबरचा चढाईपटू. या चढाईपटूने कमाल अशी तुफानी सुपर रेड केली होती या सामन्याच्या सुरुवातीला. आणि बोनस पॉइंट. दरम्यान पुन्हा एकदा रेड मार्कवर असेल पिंट्या देवळे. आता मात्र पिंट्याला या ठिकाणी जेरबंद केला गेलाय. बऱ्याच वेळानंतर पिंट्यावर उत्तर शोधलं गेलंय.
चालू सामन्याची शेवटची तीन मिनिटे.
चालू सामन्याची शेवटची तीन मिनिटे. कोणताही धोका नाहीये. दरम्यान आशिष फुल हाऊस संघ आहे. थोडासा संयम बघायला मिळतोय आशिषकडे. कबड्डी म्हटलं तर थोडीशी आक्रमकता हवी, मात्र त्या आक्रमकतेला संयमाची जोड असणं तेवढंच गरजेचं असतं आणि तो संयम बघायला मिळतोय. पुन्हा एकदा खेळ सुरू होतोय आणि बोनस पॉइंट.
चालू सामन्याची शेवटची दोन मिनिटे.
चालू सामन्याची शेवटची दोन मिनिटे. चौदा नऊ अशा गुणफलकावर सामना सुरू आहे. जर्सी क्रमांक दहा कडून एक जबरदस्त ट्रॅकलचा नमुना बघायला मिळतोय. थोडासा कटाक्ष टाकताना, हलकासा अंदाज घेताना थोडासा do or die रेडचा इशारा दिला गेलाय. थोडासा वीस लक्ष होता आणि त्याचा ॲडव्हान्टेजेस मिळतो तो ओ एम के संघासाठी. पुन्हा एकदा ऑफेन्स मध्ये आणि डिफेन्स मध्ये देखील उत्तम अशी कामगिरी करतोय जर्सी क्रमांक दहा. ट्रॅकल मध्ये आणि चढाईमध्ये उत्कृष्ट कामगिरी आहे. दरम्यान पुन्हा एकदा आचरण केला जातोय. जर्सी क्रमांक सहा फुल ऑन फुल हाऊस संघासमोर स्वतःभोवती गिरकी घेताना इशारा केला जातोय.
चालू सामन्याची शेवटची लास्ट मिनिट.
शेवटचा एक मिनिट आणि जर्सी क्रमांक चार कडून पुन्हा एकदा ट्रॅकल होतोय दीपक कडून.
जर्सी क्रमांक दहा पुन्हा एकदा रेडर मार्कवर प्रचारण केला जातोय. लगातार आक्रमणे प्रतिआक्रमणे आपण बघतोय, हल्ले प्रतिहल्ले होत आहेत. उत्तराला प्रतिउत्तर देताना बघायला मिळतोय. दोन्ही संघातील नामवंत खेळाडूंचा गुणवंत खेळ आपण बघतोय. एक चांगल्या खेळाचं प्रदर्शन दोन्ही संघ करतायत या मैदानावर.